नमस्कार, मी अजय जोशी. बदलापूर शहरामध्ये सध्या श्री ज्योतिर्लिंग पॅलेस यांच्या माध्यमातून भव्य हॉलमार्क चांदी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर बदलापूर शहरामध्ये हॉलमार्कची चांदी मिळणारं हे पहिलंच ठिकाण आहे. असंच नाही तर ठाणे जिल्ह्यामधलं ज्योतिर्लिंग पॅलेस जे आहे, ईस्ट असेल किंवा वेस्ट असेल, या दोन्ही दुकानांमध्ये हे दोन्ही दुकानं पहिल्यांदाच बदलापूर शहरातील नागरिकांसाठी चांदी हॉलमार्क असलेली, याचे फायदे काय आहेत, याचे तोटे काय आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. उमेशजी जगताप आपल्यासोबत असणार आहेत ज्योतिर्लिंग पॅलेसचे. उमेशजी नमस्कार, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण जर बघितलं तर भव्य हॉलमार्क चांदी महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. पंधरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत हा महोत्सव असणार आहे. गुढीपाडवा आहे एकतीस मार्चला. हॉलमार्क चांदी म्हणजे नेमकं काय आहे आणि बदलापूर पश्चिम येथील ग्राहकांसाठी तुम्ही सेवा देत आहात, काय नेमकं ग्राहकांचा याच्यामध्ये फायदे आहेत आणि तोटे आहेत?
हॉलमार्क चांदी म्हणजे आता ही जी समजा अपवाटी आहे, ह्याच्यावरती नाईन टू फिफ्टीचा हा गव्हर्नमेंट बी I S अप्रूव्डचा स्टॅम्प येतो, जेणेकरून कसं आहे आपल्याला हे बी I S अप्रूव्डमध्ये बघा ब्याण्णव पन्नास पॉईंट ब्याण्णव पॉईंट पन्नास पॉईंट चांदी आहे.
अच्छा. अच्छा.
समजा जसं आता हे पैंजण आहे, पैंजणवरती आपल्याला एट्टी वनचा आपल्याला हॉलमार्कचा स्टॅम्प येतो, जेणेकरून ह्यात तुम्हाला एट्टी वन पर्सेंटच आपल्याला P O T fix P O T भेटते. हे बी I S आपल्याला अप्रूव्ड करून देतं.
अच्छा. पैंजणवरती सुद्धा?
पैंजणवरती सुद्धा तुम्ही छोटी वस्तू घ्या किंवा अशी मोठी घ्या, प्रत्येकाला आपण बी आय एसचा कसं आहे पूर्ण लोगो अप अपलोड करून घेतला आहे. पूर्ण बी I S passing वस्तू आहेत, म्हणजे जेणेकरून ह्यात बाबा प्युअरिटी ही पूर्ण तुम्हाला शुअर येते.
अच्छा.
बाबा ह्यात तुम्हाला एक्क्याऐंशी टक्के चांदी आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही समजा आता कट हात बाळाचे कडे घ्या किंवा पेला घ्या, वाटी घ्या किंवा समय घ्या, प्रत्येक वस्तू असं समजा किंवा असा हा कडा घ्या, जेंट्स कडा, त्याच्यावरती पण आपण पूर्ण स्टॅम्पिंग केलेलं आहे.
अच्छा. हम्म. अच्छा.
किंवा असं तुम्ही छोटे मोठीतली मोठी वस्तू तांब्या जर बघितला, त्याच्यावरती पण आपल्याला पूर्ण हॉलमार्कचा लोगो दिसेल.
अच्छा.
म्हणजे हे पूर्ण तुम्हाला बी I S approved येईल.
म्हणजे हा जो हॉलमार्कचा लोगो आहे याचे कोड्स वगैरे आहेत की कसं?
कोड्स आहेत ना, पहिल्यांदा कसं स्टार्टिंगला जो तुम्हाला दिसतो तो हा पूर्ण बी आयचा लोगो होतो ट्रँगल, त्यानंतर nine two five percent P O T, त्यानंतर हॉलमार्क सेंटरचा एक लोगो येतो आणि त्याच्यानंतर आपला लोगो येतो S J S P C Shri Jyotirling silver palace असा हे लोगो येतो
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा. ओके. म्हणजे प्रत्येक दागिन्यावरती, म्हणजे जसं पूर्वी के डी एम होतं.
प्रत्येक दागिन्यामध्ये. हां, केडेम कसं आहे, पूर्वी केडेमचं कसं आहे, आपल्याला तर केडेम आता सध्या काही नाही. आपल्याला जे तुम्ही एक ग्रामची वस्तू घ्या किंवा शंभर ग्रामची वस्तू घ्या, ती पूर्ण nine two five H Y D आणि एटी वन पॉईंट एट म्हणजे एटी वन पॉईंट हॉलमार्क आणि नाईन टू फाय हॉलमार्कमध्येच आहे.
अच्छा. जसं सोन्यामध्ये हॉलमार्क होता आणि आता यू आय डी आले, तसं त्यामध्ये भेसळ होत नाही, तर याच्यामध्ये?
हां, नाही ह्याच्यामध्ये कसं ह्याच्यामध्ये कसं म्हणजे तुम्हाला ट्रँगल आला, त्यानंतर nine two five P O T येते आणि त्यानंतर एक मधला जो लोगो येतो हा हॉलमार्क सेंटरच येतो आणि त्याच्यानंतर आपला लोगो येतो.
अच्छा. अच्छा.
म्हणजे पहिल नंतर बी आयचा पहिला बी आयचा येतो, परत पी ओ टीची स्टॅम्प येतो, त्यानंतर जिथून आपण हॉलमार्क करून घेतलेलं आहे सेंटरचं नाव येतं आणि त्यानंतर आपला लोगो येतो.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे याच्यामध्ये भेसळ होत नाही कुठल्या प्रकारचं.
मग बेसळ हां बेसळ होत का नाही. आणि कसं आपण कस्टमरला पण समजा आपण बिल बनवून देतो ना, त्यावेळी कसं आहे माहिती आहे का, आपण प्रत्येक कस्टमरला बिलावरती प्रत्येक वस्तूची पी ओ टी लिहून देतोय. समजा nine to five percent P P O T आहे तर आपण बिलावरती शो करून देतो की बाबा हे nine to five percent P O टीचे बिल आहे. म्हणजे बिलावरती पण आपण पी ओ टी शो म्हणजे शो करून देतोय.
अच्छा. अच्छा.
बाकी ठिकाणी कसं तुम्हाला बिलावरती वगैरे पी ओ टी वगैरे लिहिलेलं येत नाही, तसं येतं ना.
हां, प्युरिटी येत नाही लिहिलेली.
हां, तर आता इथं कसं आहे, तर समजा मी तुम्हाला वाटी विकली, समजा तेहतीस ग्राम तीनशे चाळीस वाटीचं वजन आहे, त्याच्या पुढे रेट येईल, त्यानंतर तुमची मेकिंग येईल आणि पी ओ टी पण येईल.
हं. अच्छा.
म्हणजे जेणेकरून कस्टमरला बाबा उद्या मोडताना त्रास नाही की बाबा यात किती पर्सेंट पी ओ टी आहे.
म्हणजे ग्राहकांसोबत पण तुमची पारदर्शकता आहे.
हां, पारदर्शकता आहे बिलिंगला वगैरे पूर्ण.
ओके. आता याच्यामध्ये अशी एक गोष्ट आहे की हॉलमार्कचे फायदे काय आहेत चांदीला?
होल होलमार्क म्हणजे कसं, उदाहरणार्थ समजा आपण आता हे वाटी घेतली, समजा आज ही आपण तेहतीस ग्रामची समजा दहा ग्रामची समजा वाटी घेतली, उद्या जर मोड्या जर समजा तुम्ही आला तर माझ्याकडे तर तुम्हाला ब्याण्णव पॉईंट पन्नासचे पैसे परत भेटणार प्युअरिटीच्या हिशोबाने.
हं. म्हणजे जेवढं वजन आहे तेवढ्याच वजनाचे पैसे परत मिळणार.
हां हां म्हणजे ब्याण्णव म्हणजे समजा ह्यात वस्तू तर दहा ग्रामची वाटी आहे तर ह्यात तुम्हाला ब्याण्णव ब्याण्णव पॉईंट पन्नास चांदी आहे तर ब्याण्णव पॉईंट पन्नासची चांदीची पूर्ण रक्कम पण भेटेल किंवा वस्तू पण भेटेल.
हं. हं. अच्छा.
हां, म्हणजे बाहेर कसं आहे तुम्हाला चांदीची कॅश दिली जात नाही मोडून, तसं आपल्याला नाही, तुम्हाला ब्याण्णव पॉईंट पन्नासची कॅशही भेटेल आणि ब्याण्णव पॉईंट पन्नासची वस्तूही भेटेल.
हं. अच्छा, म्हणजे पूर्वी जेव्हा चांदीची आपण वस्तू घ्यायचो तेव्हा ती वस्तू आपल्याला कमी किमतीमध्ये आपण जर सेल करायला गेलो किंवा एक्सचेंज करायला गेलो.
हां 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 एक्सचेंज करायला गेलं तर तुम्हाला कसं सत्तर टक्के, साठ टक्के, पन्नास टक्के असे पैसे भेटतात.
अच्छा.
हा प्रकार ह्याच्यात नाही. ह्यात तुम्हाला पूर्ण ब्याण्णव पॉईंट पन्नासचा पी ओ टी रिटर्न तुम्हाला भेटते. कॅश पाहिजे तर कॅश करू शकता, वस्तू एक्सचेंज पाहिजे वस्तू एक्सचेंज करू शकता.
अच्छा. बरं, ह्याच्यामध्ये ग्राहकांसाठीचे ग्राहकांना आता हा समजून सांगायचा हॉलमार्क, तर तुम्ही कशा प्रकारे समजून सांगाल किंवा त्याचे बेनिफिट्स किंवा त्याचे तोटे कसे आहेत, काय तोटे आहेत का त्याचे काय?
भरपूर तोटे आहेत भाऊ ना. समजा आज उदाहरणार्थ कसं होतं, आज मागच्या तुम्ही चार वर्षापूर्वी जावा, तीस हजार चांदीचा भाव होता, आज चांदीचा भाव एक लाख रुपये झाला आहे.
हां.
त्यामुळे कस्टमरचं होणारं नुकसान पण जास्तच आहे भावाच्या हिशोबाने बघितलं तर.
हं. अच्छा.
म्हणजे चांदी आपण तीनशे रुपये समजा तीनशे रुपये दहा ग्राम घेत होतो, आज ती चांदी आपण एक हजार रुपये दहा ग्राम घेतोय.
अच्छा.
उद्या समजा तुम्ही दहा ग्रामची वाटी मोडाय गेला तर तुम्हाला पन्नास टक्केच पैसे भेटतात, म्हणजे पाच ग्राम चांदीचेच पैसे रिटर्न भेटतात.
अच्छा.
तसे ह्याच्यामध्ये नाही दादा ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्याण्णव पॉईंट पन्नासचे पैसे परत भेटणार आहेत. त्यामुळे जे जेणेकरून कस्टमरचं होणारं नुकसान आहे हे नुकसान कमी होणार आहे.
अच्छा. पण म्हणजे तीस हजाराची खरेदी केली चांदी, आज समजा एक लाख रुपये चांदी आहे, हॉलमार्कचा मी चांदीचा माल घेतला एक रुपयाचा आणि उद्या मला पुढच्या महिन्यामध्ये ती विकायची आणि तेव्हा जर चांदी दीड लाख रुपये आहे तर त्याच्यामध्ये बेनिफिट्स कसे?
हां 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 तुमचा दीड लाख रुपये रेट तुम्हाला नंतरचाच भेटणार वाढलेला, पण जेणेकरून तुमचं वजनाची जी घट होते ती घट होत नाही तर.
अच्छा.
म्हणजे कसं आहे, दहा ग्रामची वस्तू घेतली की साडे नऊ तुम्हाला नऊ ग्राम दोनशे पन्नासचे पैसे परत भेटणार आहेत.
अच्छा. बरं, आता हा हॉलमार्क आहे ठाणे जिल्ह्यामध्ये श्री ज्योतिर्लिंग पॅलेसला भेटलेला आहे पहिल्यांदाच आपण जर बघितलं तर, मग ही जी वस्तू आहे ही विकायची असेल तुमच्याकडेच विकावी लागेल की कुठेही?
हां, नाही तुम्ही कुठेही देऊ शकता ना. ह्याला हॉलमार्कचं आपण स्टॅम्पिंग ऑल ओव्हर इंडिया तुम्ही कुठेही सेल करू शकता आणि कुठेही करू शकता, कारण ह्याला आपण पूर्ण गव्हर्नमेंटचं B I S approved passing केलेलं आहे. म्हणजे हे पासिंग मी स्वतः करत नाही, हे बी I S approved आपण आपण वस्तू देऊन पासिंग करून घेतोय, म्हणजे त्याला पूर्ण बी आयचं कंट्रोल आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे हॉलमार्क हे कसं आपण स्वतः म्हणजे आपण करतच नाही पहिली गोष्ट, हे बी I S आपल्याला पूर्ण बी I S passing करून देते.
हं. करून देतं. अच्छा.
आणि प्लस आता जे कसं आहे कस्टमरचं अजूनही मनात अजून कसं झालं चांदीमध्ये अजूनही कस्टमरचा कल असा आहे की बाबा चांदीमध्ये घट येतेच. हां हां मग ते आपल्याला कसं आहे कस्टमरच्या एक डोक्यातला कसं आहे चांदीबद्दलचा हा जो म्हणजे हा डोक्याला त्यांचा जो विचार आहे बाबा चांदीमध्ये घट येते, आपल्याला हा एक त्यांच्या डोक्यातून काढायचा आहे, म्हणून आपण हे पूर्ण प्रोसेस ही पूर्ण हॉलमार्क सिस्टममध्ये करतोय.
इन्व्हेस्टमेंट करत नाही जास्त. बरोबर बरोबर. आता महोत्सव आपला सुरू आहे, पंधरा मार्चपासून सुरुवात झालेली आहे.
हां,
आज हे जवळपास बावीस मार्च आहे आणि अजून नऊ ते दहा दिवस शिल्लक आहेत. एकतीस मार्चपर्यंत ग्राहकांनी तुमच्याकडे येण्यासाठी काय असं म्हणजे काय तुमच्याकडून काय त्यांना ऑफर दिली गेलेली आहे, महोत्सव म्हणजे की काय आहे?
नाही माझ्याकडून कुठ कुठल्याही ऑफर घेतली नाही. फक्त कसं आहे माहिती आहे का, आपण पूर्ण हॉलमार्क महोत्सव आयो आयोजित केलेला आहे, म्हणजे जेणेकरून कस्टमरला सगळ्या वस्तू बघता येतील हॉलमार्कमध्ये.
अच्छा,
आता इथून पुढे माझ्याकडे हॉलमार्कच राहणार आहे, असं नाही की मी फक्त एकतीस मार्चपर्यंत हॉलमार्क देणार. इथून तुम्ही आयुष्यभरच म्हटलं तर पूर्ण हॉलमार्कच भेटणार. फक्त आपलं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कुठेही वस्तू घ्या, फक्त कसं आहे बी आयचं पासिंग वस्तू चेक करून घ्या, जेणेकरून तुमची त्यात होणारी फसवणूक होत नाही.
चांदीमधली प्युरिटी समजावून सांगण्यासाठी तुम्ही हा महोत्सव ठेवलेला आहे पंधरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंतचा
मस्त हां हां एकतीस मार्च. कसं काय कस्टमरला हॉलमार्क म्हणजे अजून काही डोक्यात काय लोकांच्या डोक्यात हॉलमार्क म्हणजे काय बाबा, आता कसं आहे हॉलमार्क म्हणजे बाबा याला पूर्ण अप्रूव्ड येतं, सगळे स्टॅम्पिंग येतात, जेणेकरून हां जेणेकरून याला कसं पूर्ण बी आयचं कंट्रोल राहतं याला.
गव्हर्नमेंटचं दिलेलं आहे. बरोबर बरोबर. नक्कीच आपण जर बघितलं तर बी आय एसचं कंट्रोल ह्या चांदीवरती आहे आणि तुम्ही ज्यावेळेस ज्योतिर्लिंग पॅलेसमधून चांदी खरेदी कराल तर तुम्हाला प्युअर चांदी म्हणजे नाईंटी टू पॉईंट फाईव्ह म्हणजे चांदी जी आहे प्युअर ती तुम्हाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही ही चांदी इथून खरेदी केल्यानंतर जगभरात देशभरात तुम्ही कुठेही विकली तरी तुम्हाला त्याचा जो मुनाफा आहे तो सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या आसपास मिळणार आहे. कारण यापूर्वी जेव्हा आपण चांदी ऐंशी ते ब्याण्णव टक्के ऐंशी ते ब्याण्णव टक्के जवळपास मिळणार आहे.
ऐंशी ऐंशी ते ब्याण्णव पन्नास. हां.
आणि यापूर्वी आपण जेव्हा चांदी खरेदी करायचो तेव्हा त्याची घट मोठ्या प्रमाणामध्ये होत होती आणि मोबदला मिळत नव्हता, त्यामुळे ग्राहक जे आहेत चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत नव्हते. मात्र आता बदलापूर शहरातील श्री ज्योतिर्लिंग पॅलेस यांनी जो महोत्सव आयोजित केलेला आहे या महोत्सवात तुम्ही सामील व्हा, हॉलमार्क म्हणजे काय जाणून घ्या आणि चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला त्याचे बेनिफिट्स कसे आहेत, त्याचे तोटे कसे आहेत हे देखील तुम्हाला जगताप यांच्याकडून ऐकायला मिळणार आहेत. तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती देखील मिळणार आहे. त्यामुळं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही देखील या ठिकाणी चांदी खरेदी करू शकता आणि तुम्हाला पाहिजे तेवढा तुमचा या ठिकाणी फायदा होणार आहे.